थांबा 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 दोन मिनटं.
कृपया नंतर प्रयत्न करा. आप व्यक्ति को कॉल कर रहे हैं वो उत्तर नहीं दे रहा है.
हम्म.
कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें. The person you're calling is not answering. Please try later.
हम्म. हा बाई. तर मित्रांनो, सगळ्यांना शुभ सकाळ. आज आपण अ, जायगाव येथे आलो आहोत मित्रांनो. आज अ, इथं भव्य असं मैदान होणार आहे मित्रांनो. तर आपण बघू शकता, आपला सर्वांचा लाडका सप्त हिंद केसरी अपराजित योद्धा मन्याभाई याच्या स्मरणार्थ हे मैदान घेतलं आहे मित्रांनो. बघू शकता आपण, औंधपासून तीन किलोमीटर अंतरावर मित्रांनो हे मैदान असं भव्य असं ओपन बैलगाडा शर्यत भरणार आहे मित्रांनो. बघू शकता आपण. अं, मित्रांनो, बघू शकता आपण, आता मैदानावर सगळी तयारी होत चाललेली आहे. हळूहळू गाड्या पण यायला लागल्या आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, बघू शकता आपण, फाटी एकदम मस्त आहेत. ब- आपल्या नंदींना पळण्यासाठी एकदम मस्त आहेत फाटी, बघू शकता आपण. एकदम अशा छान फाटी आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, अशा मस्त रानातल्या फाटी आहेत मित्रांनो, बघू शकता आपण. तर अं, पटपट चला लाईव्ह आहे मित्रांनो, लाईव्ह चॅटला आहे मित्रांनो. मी तयार आहे तुमच्यासाठी बोलण्यासाठी. कोणाला काही जर विचारायचं असेल तर बोलू शकता मित्रांनो. हे बघू शकता आपण, मैदान एकदम छान असं भरवलंय. जायगाव केसरी ओपनचं मैदान आहे मित्रांनो. अं, नंदी पण दाखल झाले मित्रांनो. तुम्हाला दाखवतो मी नंदी कोणते कोणते आलेत ते. मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी नंदी कोणते कोणते आलेत ते. बकासूर बकासूर तर अजून नाही आला मित्रांनो. अं, सुंदर बॉस पण अजून नाही आला. अं, चला पटपट लागलाय मित्रांनो. तुम्ही बघू शकता, असं हे मैदान आहे मित्रांनो, छान असं मैदान बघू शकता मित्रांनो. अं, कोणता नंदी आलाय आपण तुम्हाला ते पण दाखवूया आपण. Good morning, good morning Avinash Ghanekar, good morning. कोणता नंदी आपण बघूया. बकासूर आलाय का? बकासूर मित्रांनो येईल, बघूया आपण. बकासूर कुठे पळणार आहे आपल्याला नक्की आयडिया नाही आहे.
तर मित्रांनो बघूया आपण कोणता नंदी आला इथे. ती तेजा येणार आहे मित्रांनो, विठ्ठलांचा विठ्ठलांचा तेजा येणार आहे मित्रांनो. कोणता नंदी आपण बघूया. दादा नमस्कार, कुठून आलाय आपण? मित्रांनो बोहरचा हा नंदी आलाय मित्रांनो. किती वाजता आलाय? तीन वाजता आलाय. काय नाव आहे नंदीचे? राहुल्या. मित्रांनो राहुल्या जायगाव केसरी मैदानात दाखल झालाय. बघू शकता आपण राहुल्या जो की बोरवरून आला मित्रांनो. रात्री तीन वाजता आले ती. बघू शकता मराठी किंग देवा काटकर कारोंडेकर चिक्या. बघूया मित्रांनो, आला तर तुम्हाला नक्कीच कळवू आम्ही. आता इथेच उपस्थित आहे मैदानात. बघूया कोणते कोणते नंदीला तुम्हाला दाखवतो आम्ही. आज खूप सारी मैदान मित्रांनो, पण हे मैदानसुद्धा चांगलं होणार आहे मित्रांनो. आणि दादांनी सांगितलं की पाचशेच नोंद होणार आहे, पाचशेच्या वर नोंद होणार नाही शक्यतो. एक हजार एक मथुर, मथुर काय माहीत नाही मित्रांनो, बघूया तुम्हाला सांगतो आम्ही. मथुर आला तर सांगतो नक्की शंभर टक्के तुम्हाला. बघू शकता आपण मित्रांनो. मस्त दादा मला धन्यवाद. अविनाश घाणेकर धन्यवाद. बकासूर आला आहे का तर शंभर टक्के आलं सांगतो तुम्हाला. सरजा पंच्याऐंशी झिरो झिरो पण मला वाटतं येईल, जवळ आहेत मैदान सगळ्यांना. हा छत्रपती संभाजीनगर राजा सम्राट चिमण्या शंभर टक्के येतील मित्रांनो. बघूया. Good morning Vitthal Chavan. Bakasur काय माहीत नाही मित्रांनो. हो हो नक्की विजय शिंगाडे नक्की बघूया आपण. दिलीप मर्दाने नक्की बोला, काय माहीत नाही मित्रांनो, सांगू शकत नाही. बकासूरचं नियोजन फक्त बकासूरच्या मालकांना माहीत असतं. बघूया आपण नक्कीच कुठे पळतायत बकासूर आज बघूया. मैदान असं छान आहे मित्रांनो, बघू शकता आपण. एकदम मस्त असं मैदान होणार मित्रांनो. आपण बालवे साहेबांना नंद्या आजारी आहे, नाहीतर आज आला असता शंभर टक्के मित्रांनो. महाराज महाराज बघूया मित्रांनो, आला तर सांगतोच. फक्त आपल्याला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा मित्रांनो. आणि नक्कीच good morning Shubham, good morning Dilip Mardane. Bakasur बोहरला पळणार आहे, काय सांगू शकत नाही मित्रांनो बकासूरबद्दल. बघूया आपण, बकासूर आला तर शंभर टक्के सांगतो इथं.
Good morning Imran Dange. Vitthal Teja मित्रांनो मित्रांनो विठ्ठलाना येणार शंभर टक्के अशी बातमी आहे. बघूया मग विठ्ठलाना की तुम्हाला शंभर टक्के सांगतो. बावीस अकरा पिस्टन तो पण येईल मित्रांनो. Manoj Salunke good morning. Good morning सगळ्यांना. सकाळी खूप सारं लवकर आलो आहे. आता नंदी यायला सुरुवात होतीलच. आणि विशेषतः म्हणजे गाड्यांची चांगली नोंद झाली आपल्याला आत्ता सांगितलं आहे आपल्याला आयोजकांनी, त्यामुळं नोंद नंतर न बंद होणार आहे लगेच. त्यामुळं बघा मग. उद्धव काळे काळे सर्जा आलाय का? सर्जा येईल मित्रांनो शंभर टक्के. सर्जा आला की तुम्हाला शंभर टक्के सांगतो मी. सर्जा आला की सांगतो. लाईक फक्त आता मित्रांनो वाढवा, लाईक आपल्या चॅनलला शंभर टक्के वाढवा. मी तुम्हाला नक्कीच दाखवतो कसं मैदान मैदान कसं आहे ते. आणि मी ब्रह्मास्त्र सहासष्टची शंभर टक्के मुलाखत घेईन मी मित्रांनो. हे बघू शकता फाटी एकदम छान आहेत पळण्यासाठी वगैरे. काळ्या मातीचं रान आहे बघू शकता आपण. Good morning Rohan Shelar. दर्शनमधने काहीच कसं माहीत नसते, म्हणजे आपण सांगितलं आणि चुकीचं निघालं तर तुम्ही आम्हाला नाव ठेवणार म्हणून आपण काहीच माहीत नाही आपण म्हणून सांगत नाही काय, कारण मस्त आपल्याला माहिती आहे कोण कुठं पळू शकतं, पण आपला अंदाज किती खरं ठरू शकतो सांगू शकत नाही ना. गुड मॉर्निंग विक्रम वरपे. हे बघू शकता मस्त असे फाटे मित्रांनो पळण्यासाठी. बाक्या डॉन आला की तुम्हाला शंभर टक्के पहिल्यांदा त्याला दाखवणार तुम्हाला मी. एक हजार एक मथुर काय माहीत नाही मित्रांनो, मथुर पण येऊ शकतो किंवा नाही, बघूया. अशी मस्तपैकी मित्रांनो फाटे मित्रांनो बघू शकता. गुड मॉर्निंग हेमंद्र घरात. दहा दहा नक्कीच दहा दहा सरकार. Good morning Namdas. Mathur येणार आहे का बघूया मित्रांनो. मथुराला तर तुम्हाला शंभर टक्के सांगू मी. याशी फाटे मित्रांनो. साम्राज्य पण आला का? साम्राज्य बघूया मित्रांनो, आला तर शंभर टक्के तुम्हाला सांगू साम्राज्य आला तरी. हे बघू शकता असं मित्रांनो छान अशी सोय केली. पहिलीच बक्षीस इथं एक लाख रुपये बक्षीस आहे. पण कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, यांनी एक चांगला कार्यक्रम राबवला आहे की ड्रायव्हरांचा विमा उतरवणार आहेत मित्रांनो. हे ड्रायव्हर ड्रायव्हरांचा वि विमा उतरवणार आहे, त्यामुळं सगळ्यांना नक्कीच एक आनंदाची बाब बाब आहे ड्रायव्हरांसाठी ही, की आता आपण बघू शकतो ड्रायव्हरांना खूप जखमी वगैरे होतात पण त्यांच्यासाठी विमा नसतो. पण हे मैदान असं आहे की विक्रम बागाव गुड मॉर्निंग, असं मैदान आहे की ड्रायव्हरांचा इथं विमा उतरवणार आहे, त्यामुळं भविष्यात त्यांना काय अडचण न येऊ म्हणून हा विमा उतरवण्यात येणार आहे. एकदम छान असा निर्णय हा कमिटीचा आहे, जायगाव कमिटीचा. शंभर टक्के आवर्जून सगळ्यांनी या ह्या मैदानाला उपस्थिती लावा मित्रांनो. बघू शकता आपण अं, मथुर आल्यावर सांगा शंभर टक्के. मथुर मित्रा मी तुला सांगू शकतो, मी नव्वद टक्के गॅरंटी देऊ शकतो मथुर येऊ शकत नाही असं मला वाटतंय, कारण तो गेलाय मुंबईला. हो, बकासुराला दाखवतो शंभर टक्के, मथुर नाही येणार. मयूर म्हात्रे खरोखर बोलतोय बरोबर. अं, तेजा तेजा मित्रांनो, तेजा शंभर टक्के असणार आहे. तेजा पळणार दिसणार आपल्याला इथं, तेजा असणार आहे. Good morning Sachin Sanas, Nitin Yadav good morning. चला मित्रांनो, पटपट एक लाईक लाईक वाढवा मित्रांनो. मित्रांनो लाईक वाढवा मित्रांनो. हे असे फाटे आहेत छान अशा, बघू शकता मित्रांनो. हो नमस्कार. अं, देवदत्त मोरे पण आलेत मित्रांनो, बघू शकता आपले सर्वांचे लाडके युट्यूबर म्हणा देवदत्त मोरे सुद्धा आहेत. Good morning.
Good morning.
कसं काय फाटी कशा आहेत आजच्या?
पाटी मस्त आहे, मातीचं रान आहे.
मातीचं रान आहे. आज कसं काय पळ पळायसाठी कसं वाटतंय नंदींना?
मैदान एक नंबर आहे पाहण्यासाठी, कुठं उभं राहायला पण जागा आहे, पूर्ण मातीचं रान आहे.
पुढं मित्रांनो उभं राहायला एकदम भरपूर जागा आहे, काहीच प्रॉब्लेम नाही, काय अडचण नाही आहे. छान असं मैदान होणार आहे. अं, सगळ्यांच्या कमेंट येतात बकासूर बी येईल येईल का आज काय?
सांगू शकत नाही, येऊ पण शकतोय बकासूर इकडे पण, कारण मैदान अं, पाहण्यासाठी चांगलं आहे.
हम्म. आणि मेन म्हणजे नोंद पण चांगली झाली इकडे या मैदानात.
आणि
नोंद अं, तीनशे प्लस गेल्यात नोंदी, म्हणजे पाचशेची नोंद म्हटलेत ते. तर बघूया म्हणलं नोंद ते म्हणले थांबवणार आहे आम्ही आता शक्यतो. आणि मित्रांनो मेन म्हणजे आज अं, स- आपल्या सर्वांचा लाडका अपराजित योद्धा सप्त हिंद केसरी मान्याभाईचे मालक सुद्धा म्हणजे श्री राजू शेठ वसंतराव जवळेकर हे सुद्धा मित्रांनो आज उपस्थित राहणार आहेत. तर शंभर टक्के सगळ्यांनी उपस्थित राहा मित्रांनो. हे बघू शकता डी एम मोरे सहासष्ट अं, सहासष्ट सहासष्ट धावणीची मुलाखत घ्या. अं, नक्कीच घेतील मित्रांनो, नक्कीच नक्कीच मित्रांनो घेतील.
घेणार घेणार.
Good morning Ankush Mistry, good morning Parmeshwar Jadhav. Nandi आत्ता एक आलाय राहुल्या म्हणून भोरचा आलाय, पण येतील चांगले नंदी आहेत मित्रांनो. आज नंदी चांगले आहेत. अं, हे बघू शकता खास मन्याभाईच्या स्मरणार्थ हे मैदान आहे मित्रांनो, जायगाव केसरी. आज खूप सारी मैदान आहेत मित्रांनो. भुंगा, आता भुंगा आज पळतोय का नाही काय माहीत नाही, नाना नक्की घेऊन येतील इकडं, काय सांगू शकत नाही. तर सर सर्जा फलटणचा आहे का? तर सर्जा पण फलटणचा मित्रांनो शंभर टक्के आला सांगतो. विनायक गुरव बकासूर अं, नक्की आला की सांगतो. पक्षा अष्ट्याहत्तर अष्ट्याहत्तर येईल. राजा नव्याण्णव पन्नास मला वाटते पावसाचे वातावरण नाही मित्रांनो, पावसाचं वातावरण हे बघा, क्लिअर कट क्लिअर कट वातावरण आहे, बघू शकता.
मित्रांनो, अं, आत्ताच आपल्याला लेटेस्ट न्यूज मिळाली की नाना शंभर टक्के येणार आहे तिथं. पल्ला साडेआठशे फूट आहे मित्रांनो. अं, विठ्ठलांना शंभर टक्के येणार आहे तेजाला घेऊन, भुंगा नाही येणार. तानाजी मधने जर असं असेल तर शंभर टक्के आज अं, या मैदानात जल्लोष होईल. बकासूर आणि तेजा पळतील तर शंभर टक्के. बघूया आपण, नाना नाही पण विचारूया. बरं झालं आपलं जाऊ दे. तर मित्रांनो, भुंगा इथं मित्रांनो येणार नाहीत.
नाना बरं नाना म्हणले गाडी इकडे, भुंगा गेला मुंबईला.
हं? अं, मित्रांनो बघू शकता. अं, चला पटपट लाईक करा मित्रांनो. आपले बलमा बलमा मित्रांनो येईल शंभर टक्के. एम I Darshan travels यांच्या गावचे मैदान महामने बरोबर. नक्कीच बलमा गेला मुंबईला, गेला असेल मित्रांनो मुंबईला. अं, चला पटपट लाईक वाढवा मित्रांनो, लाईक लाईक वाढवा मित्रांनो, तुमच्यासाठी चालू आहे. आणि आपल्या सर्वांचे लाडके फौजी फौजी सुद्धा मित्रांनो मैदानात दाखल झाले. तिथं फौजी तिथं आम्ही भेटतोय.
नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणताय?
सकाळ सकाळ लवकर आलोय.
लवकर नाही, गाडी पंक्चर झाली, उशीर झाला.
अर, गाडी पंक्चर झाली. आपलं गाव कुठलं फौजी?
वाकेश्वर, मुक्काम पोस्ट वाकेश्वर, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
मुक्काम स्टॉक. आज जवळचं म्हणजे मैदान दिसतंय.
जवळच आहे मैदान.
कसं काय वाटतं मैदान आजचं?
मैदान छान आहे, मस्त
छान आहे ना मैदान? अं, सगळ्यांना वाटतं की म्हणजे फौजींचं हातचं दा दालचा म्हणजे काय एक नंबर.
मैदान.
कसं काय तुम तुम्ही एवढं नियोजन परफेक्ट कसं करता? सकाळ सकाळी एवढं येऊन सगळं तुम्ही करता आणि तुमच्या हातचं अं, जेवण म्हणजे एक नंबरच असतं.
कारण आपण आधी मैदान केलेत ना, आपण पूर्ण दिवस मैदानात राहिले.
हां. आणि फौजी तुमचा स्वभाव म्हणजे हां स्वभाव म्हणजे असा एक रॉयल स्वभाव आहे.
तर गाड
म्हणजे खरं म्हटलं तर तुम्ही म्हणजे अं, म्हणतात की असं देव माणूस असल्यासारखंच आहे.
शेतकरी माणसं आहेत, गाडा मालक म्हणजे सगळी शेतकरी माणसं आहेत, चटणी भाकरीवरती सगळी लोक आहेत आणि त्यांचं पोट भरलं पाहिजे हा दृष्टिकोन असतो आपला.
नक्कीच. नक्कीच. नक्कीच फौजी, कारण तुम्ही सर्वसामान्यांचा भरपूर विचार करता.
कारण हा
मी प्रत्येक ठिकाणी जाईल त्यावेळी तुम्हाला बघितलं की तुम्ही आमचाही विचार करता, सगळ्या बैलगाडा मालकांचा करता.
बरोबर
जिथं म्हणजे मैदानात काय झालं तर तुम्ही तिथं अग्रेसर असता, जिथं काय म्हणजे वाटेल तिथं.
बरोबर.
कारण मागच्या मैदानात पण मी बघत होतो तुम्ही म्हणजे खूप अग्रेसर असता. नक्कीच अं, अं, तुम्ही खूप मोठं काम करताय फौजी.
आपला एकच येत असतोय.
हां.
आता आपण पण वासरू घेतलंय, आपण पण कधी कधी हॉटेल न लावता आपण जातो मैदानात.
नक्कीच
दिवसभर काय परिस्थिती असते आपल्याला माहीत आहे.
नक्कीच फौजी.
लोकांना अ, किती कष्ट करावं लागतं आणि काय खायला भेटतं नाही भेटतं. आपल्या इथं आलं तर ल- पोट भर पोट भरेल एवढा आपण दालचा द्यायचा प्रयत्न करतो, राईस द्यायचा प्रयत्न करतो.
बरोबर, नक्कीच नक्कीच मित्रांनो. आणि फौजी हॉटेल फौजी बैलगाडा क्षेत्रात एक फेमसच आहेत आपले, आणि त्यांच्या हॉटेलला आवर्जून व्हिजिट देत जा मित्रांनो, कारण ते तुम्हाला कोणाला कधी नाराज पण करणार नाहीत. एक नंबर असतो आपला दालचा त्यांचा. आणि फौजी आता तुम्ही वासरू घेतलंय, पळवताय का नाही मग?
वासरू आज आपला हे पळायला चांगलं पळतंय वासरू.
आज पळायला आहे म्हणजे चांगलं पळतंय का? नक्कीच मित्रांनो आज.
जाईल त्या मैदानात गट पास करतंय.
आणि नाव काय असणार, म्हणजे नाव काय आपल्या वासराचं?
त्याचं वजीर नाव आहे.
वजीर, आपल्याच नावाने पळणार म्हणजे.
हम्म. आपल्या नाव अं, श्रीराम डेअरी फार्म साप, संदीप कुलकर्णी आणि फौजी फूड कॉर्नर वाकेश्वर.
तर मी बर नक्कीच. आणि पहिलंच मैदान आहे पळण्यासाठी?
नाही, दोन तीन चार मैदान झाले चांगले, गट पास करता जाईल त्या मैदानामध्ये.
झालं झालं. बर,
अजून आपण नवीन आहे क्षेत्रात, आपल्या काही लय चुका होत्यात.
हां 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 नक्कीच नक्कीच, चुका सुधारणा होईलच.
प्रत्येक मैदान आपण सुधारायचा प्रयत्न करतो.
नक्कीच नक्कीच फौजी, खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
तुमचं फौजी फूड कॉर्नर आपलं वासरुई नाव शंभर टक्के करणार, हीच तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
तर मित्रांनो फौजी सुद्धा आले मित्रांनो मैदानावर, तुम्ही पण सगळ्यांनी आवर्जून उपस्थित राहा मित्रांनो, कारण चांगल्या मैदान मित्रांनो मैदानात ह्या गाड्या चांगल्या येणार आहेत, भरपूर गाड्या येणार आहेत. आणि लाईव्ह कशावर आहे तर लाईव्ह पी थ्री लाईव्हवर आहे मित्रांनो. अं, बघू शकता आपण तेजा तेजा मित्रांनो येणार आहे शंभर टक्के. विठ्ठलांना येणार आहेत, अं, विठ्ठलांना येणार आहेत मित्रांनो. आत्ताच कॉन्टॅक्ट केला विठ्ठलांना. एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी येणार मित्रांनो, एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी बघूया आपण. अं, दीपक पापल, छत्रपती संभाजी एक्स छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन लखन मित्रांनो बघूया आपण, आला तर तुम्हाला सांगू शंभर टक्के. बघा मित्रांनो पुढं खूप सारी मोठी जागा आहे ब- नंदींना थांबण्यासाठी. अंजीर आला का? तर अंजीर प्रदीप वाडकर अजून तर आला नाही आहे अंजीर. लाईक फक्त मित्रांनो वाढवा. बकासूर शंभू बाजी यांची बुलट रायफल एक्क्याऐंशी दैवत गोयल फलटण सा- सासवडचा बादल. बघूया तुमचे पैरे नक्कीच खरे असतील. अं, बकासूर कुठल्या मैदानात येणार आहे? आता कसं असतं मित्रांनो, बकासूर कोणत्या मैदानात सांगू शकत नाही आपण, कारण बकासूरचं नियोजन फक्त त्यांच्या मालकांनाच माहीत असतं. नक्कीच तो मैदानावर आला तर छानच गोष्ट आहे. चिमण्या नव्हे का? तर चिमण्या बघूया आपण. अं, फौजींना विचारतो शंभर टक्के. राहुल सिंगोटे अं, वेगाचा शेवट येणार आहे मित्रांनो, वेगाचा शेवट पण येईल मित्रांनो नक्कीच शंभर टक्के. अं, फक्त लाईक वाढवा मित्रांनो आपल्या चॅनलला, लाईक लाईक आणि सबस्क्राईब करा फक्त आपल्या मित्रांनो चॅनलला, कारण अं, खूप सारे कष्ट आहे त्याच्या मागं. अं, वैभव शेठ कदम यांची नवीन खरेदी येणार आहे का? बघूया मित्रांनो, आले तर शंभर टक्के दाखवतो तुम्हाला मी, तोपर्यंत तुम्ही फाटी बघून घ्या. पिस्टन बावीस अकरा, तर पिस्टन बावीस अकरा पण मित्रांनो येईल. फक्त लाईक वाढवा मित्रांनो, लाईक जे बघतायत त्यांनी लाईक करा. विठ्ठल नानाचा तेजा शंभर टक्के येणार आहे. गणेश सुतार शंभर टक्के विठ्ठल नाना तेजा येणार आहे. अं, वैभव थरात कोण कोण आलंय का? आलंय मित्रांनो, एक भोरचा नंदी आलाय मित्रांनो, भोरचा नंदी आलेला आहे. बलमा विकला नाहीये, बलमा आता फक्त दुसऱ्यांच्या नियोजनात पळणार आहे. एक आत्ताच आपल्याला बातमी मिळाली होती, भुंगा विष्णू मलोडे भुंगा येणार नाहीये, भुंगा मुंबईला गेला आहे. अं, Ganesh Sutar thank you. मोठ्या मैदानात मोठा वसतात, बघूया. बलमा रितेश जाधव विकला नाही, बलमा विकला नाही, बलमा फक्त दुसऱ्याकडे नियोजनात दिलाय पळायला. बकासूर येणार आहे का? मला वाटतं फौजी आलं म्हणलं बकासूर पण येऊ शकतो, काय सांगू शकत नाही. शाकीरबाईचा राजा आणि सम्राट ते पण येऊ शकतात. अं, मी प्रमोद अडके, काय होतं माझं कंपनीत असतो मी, त्यामुळं मधून अधून येतो मी, जसं जसं मला वेळ भेटेल तसं. हम्म, मथुर आहे का? तर मथुर नाही आहे. नाथ जीवाखाली प- पलीकडचा पिस्टन आला आहे का? तर पिस्टन अजून तर नाही आला. आला की शंभर टक्के नंदी तुम्हाला दाखवतो कोणते कोणते नंदी येतात ते. अं, मस्तान प्रेमी मायणी आहे का आज? बघूया. चिक्या येणार आहे का? पंकज गुईकर नाही अजून तर आला. मथुर आहे का? मथुर नाही. म्हणजे तर मथुर मित्रांनो, मित्र मथुर तर नाही आला मित्रांनो अजून. आणि मस्त असं सगळ्यांना अं, थोडक्यात काय हं, नंदींना सगळ्यासाठी व्यवस्थित राहायसाठी जागा वगैरे आहे आपल्याला बांधण्यासाठी वगैरे, मस्त मैदान आहे. अं, शिरसोडी रायफल बघूया. शिरसो बलमा विकला नाहीये, बलमा विकला नाही. विक्रांत गेदम बकासूर नाही आला अजून. हम्म, भारत भारत मित्रांनो बघूया, शंभर टक्के आला दाखवतो तुम्हाला. गोट सर्जा पण दाखवतो, गोट सर्जा आला तर दाखवतो शंभर टक्के. फक्त लाईक वाढवा मित्रांनो. महाराज महाराज मित्रांनो अजून इथंच मुक्कामी आहे, त्यामुळे महाराज येऊ शकतो इकडे पळायला. मित्रा गुड मॉर्निंग, नाव काय तुझं?
गुड मॉर्निंग. आदिराज.
काय ना आज बैलगाडा बघायला आहे काय?
हा.
कोतला नंदी आवडतो?
बकासूर.
आणि
अजून मथुर.
बरं आता तू सांग, बकासूर आज येईल का इकडे?
येऊ शकतो.
येऊ शकतो ना? तुला काय वाटतं, इच्छा आहे का यायची तुझी?
हा, यायची इच्छा आहे.
मग तू याच कमेंटमध्ये सांग बकासूरवाल्यांना की या म्हणून इकडे मैदानाला.
हॅलो, आज बकासूरवाल्यांनी या मैदानात यावे अशी विनंती आहे.
बघा मित्रांनो, हा तू इथलाच आहेस का म्हणजे?
हा, इथलाच आहे.
मग तू सकाळ सकाळी एवढ्या लवकर आलाय?
आमचं दुकान आहे.
दुकान आहे का?
हां.
बघा मित्रांनो, बकासूरचा हा फॅन आहे तो, त्याने विनंती करतोय मोहिल शेठ यांना की नक्की या. बघूया काय आले तर शंभर टक्के मित्रा तू खुश होशील आज बकासूरला बघून. हा, नक्कीच. अजून तुला वाटतं कोण कोण येईल?
बकासूर येईन, महाराज येईन, भारत येईन, मैबे येईन, सर्जा येईन.
येईल. माहिब्या नाही, माहिब्याच्या पायाला दुखापत झाली आहे.
हा.
बघू सरजा येणार आहे, बघूया मग.
सर्जा येणार आहे.
हां हां बघूया मित्रांनो, तुला नक्कीच. कितवीला आहेस तू?
सहावी.
सहावीला आहे. शाळा पण करत जा, शाळा चांगली असते आपल्याला.
हा.
हं? तर बघूया मित्र, नानांना विचारा की नवीन कधी क- विचारू शंभर टक्के आज नानांच्या पण एक चांगली मुलाखत पण घेऊया मित्रांनो, नानांची मुलाखत घेऊया. बाकीचे बैल दाखवा. आता काय आलं मित्रांनो, बैल यायला सुरुवात झाली आणि मस्तपैकी नोंदी पण झाल्या तिकडे चांगल्या. मस्तान प्रेमी मायणी आहे का आज बघूया. कारंडे चिक्या, स्वराज, अर्जुन घोट, सर्जा, पिस्टन बावीस अकरा दिवाण्या, पाखऱ्या लखन, बघूया बघूया मागणी दादा सुंदर बघूया. बकासूरचा फोटो गाडीच्या नंबर प्लेटला लावला आहे. प्रमोद अडके शंभर टक्के. गौरव शेठ मागच्या वर्षीच्या ह्या मैदानात मानकरी कोण आहे सांगा, तुम्हाला माहीत आहे का? सारख्या पंच्याऐंशी झिरो झिरो नाही, मला आयडिया नाही आहे मित्रांनो. मी जस्ट तुम्हीच सांगू शकता मला कोण, तर सर्जा पंच्याऐंशी फॅन क्लबचे सांगू शकता की तुम्हीच कोण सांगू शकता कोण होतं मानकरी. बकासूर आहे का? तर राम वाघमोडे अजून तर बकासूर आला नाही आहे. शंभर टक्के आला तर दाखवतोच तुम्हाला मी. लक्ष्मणराव पण दाखवतो आला तर. फक्त लाईक करा मित्रांनो चॅनलला आपल्या. फाटी बघू शकता. नमस्कार भौमिक देव नमस्कार. स्वराज आलाय. तुषार मोरे स्वराज आलाय म्हणताय, म्हणजे स्वराज आलाय का आलाय? तेजा येणार आहे शंभर टक्के. धनाजी यादव, संदीप शिंदे पंच्याऐंशी सर्जा आपला साहेब देव आलाय का नाही? तर अजून तर नाही आला. मथुर नाही मित्रांनो आज पळणार, मथुर नाही पळणार. बघूया तुम्हाला दाखवतो कोणते कोणते अजून नंदी. तुम्हाला एक नंदी आला तर दाखवतो मी शंभर टक्के. लाईक फक्त मित्रांनो. गिरवीचा तेजा, तर गिरवीचा तेजा पण मी खूप दिवस बघितला नाही पळताना. शंभर टक्के तुम्हाला आला तर दाखवतोच मी मित्रांनो. बघूया आपण. सासष्ट सासष्ट शेणे संदीप सूर्यवंशी बघूया आला तर सांगतो. वाटेगावचा बादल बघूया मित्रांनो. बघूया शंभर टक्के तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. महाराज येणार आहे का आमच्याकडे शंकरपटातला? महाराज इकडेच आहे मुक्कामी, त्यामुळे महाराज पळू शकतो आज इकडं, काय सांगू शकत नाही. बघूया आपण कोण कोण कसं काय. नमस्कार दादा, साहेब देवा आहे का? बघूया बालमा येणार आहे का सातारा एक्सप्रेस? बघूया मित्रांनो, बालमा पण आलो सांगतो तुम्हाला मी. संदीप सूर्यवंशी, रायबा बाजी भारत आहे का आज? बघूया. पिस्टन बावीस अकरा, पिस्टन बावीस अकरा पण काय सांगू शकत नाही. भारत मित्रांनो मला वाटते आप्पांनी मागच्या वेळेस पण सांगितलं आता कमी जरा जास्त गॅपनं काढतोय आपण भारतला, पण रायना पण पळू शकतो. रायनाचा पळ चांगला आहे आपल्या. आज ओपनची मला वाटतंय चार तीन मैदान आहेत, चार. एक आज बोहरला एक आहे जायगाव, परत जायगाव भोर कराड वाठारच्या इथे एक आहे, आणि आज इस्लामपूरला आदतचं मैदान आहे.
कराड वाठारला इस्लामपूरला
तर खूप सारी मैदान आहेत मित्रांनो, पण नक्कीच ज्याला जवळ आहे तिथं जायचा प्रयत्न करा, पण चांगलं मैदान आहे तिथं पण जा. म्हणजेच जायगावचं पण मैदान हे आपलं चांगलं आहे आजचं मैदान, आणि यात्रेचं मैदान आहे मित्रांनो.
यात्रेचं मैदान.
अं, काय सांगाल तुम्ही बैलगाडा चालकांना मोरे साहेब?
मैदान चांगलं आहे.
हम्म.
यात्रेचं आणि जुनं पारंपरिक मैदान आहे.
हम्म.
आणि आता आपल्याला बैलगाडी मालकाकडून मिळालेल्या माहितीनुसार अं, जास्त बैलगाडी मालक इथंच उपस्थित राहणार आहेत.
हम्म, हम्म.
नानांशी वगैरे पण आपण आता बोलणं गेलं, नाना पण इकडेच येणार आहेत. ते येणार आहे मित्रांनो.
बघा मित्रांनो, नानांचा तेजा नानावर येणार आहेत मित्रांनो. खूप सारे कमेंट येतात, नाना येणार आहेत का, नाना येणार आहेत. तर तुम्हीच कॉल केला मगाशी, काय ना- नानांनी काय सांगितलं?
नाना थोड्या वेळात येणार आहेत. नाना म्हटले हे मैदान चांगलं आहे, इथंच अं, तेजा येणार आहे.
हम्म.
बुंका काय नाही मित्रांनो, बुंका मुंबईला गेलाय. थोड्या वेळामध्ये गाड्या येतील आणि बरीच नोंद पण इथं चांगली झाली, गाड्या चांगल्या येणार आहेत इथं. थोड्या वेळामध्ये आपल्याला चांगली शर्यती पाहायला मिळतील.
म्हणजे मित्रांनो नक्की मित्रांनो ओळखून जावा की चांगल्या गाड्यांना आहेत मित्रांनो. आपल्याला मोरे साहेबांनी सांगितलं आता. नक्कीच अं, तुम्ही पण जर फॅन्स असताल खूप साऱ्या नंदींचे तर तुम्ही पण या मैदानात हजेरी लावू शकता, कारण जवळ मैदान आहे. तर वेताळ केसरी मैदानात बघूया कोण पळतंय, कुठे कोण पळतंय. आज कळलंच आपल्याला, एक दोन तासात कळलंच गाड्या कुठं येतात जास्त, म्हणजे गाड्या कुठं, कोणते कोण नंदी कुठं पोचतंय ते. हां, मायणीकरांचं मस्तान प्रेमी मायणी शंभर टक्के. अं, लाईक कोणत्या चॅनलला असणार आहे? तर पी थ्री लायला लाईक असणार आहे मित्रांनो. फक्त लाईक वाढवा मित्रांनो, लाईक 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 फक्त आपल्या चॅनलला लाईक मिळायला पाहिजे आणि सबस्क्राईब करा. सुंदर आला का आज? क सुंदर मित्रांनो, सुंदरला पळण्यासाठी सुंदर रान आहे हे. तर शंभर टक्के बघूया आपण, विचार करूया, म्हणजे तात्या आज सुंदरला पा पाठवतील असं शंभर टक्के बघूया. अं, आणि पुढचा पल्ला पण बघू शकता मित्रांनो, खूप सारा मोठा पल्ला आहे पुढचा अं, नंदींना थांबवण्यासाठी. नंदी मित्रांनो एक आलाय मित्रांनो, तुम्हाला नंदी दाखवतो कोणता आलाय ते राहुल्या म्हणून. तर मित्रांनो अं, एक महाराज नाही आला मित्रांनो, पण आता मी तुम्हाला थोड्या वेळात एक अपडेट देतो. आत्ता तात्पुरतं मी थांबवतो लाईव्ह. हे बघू शकता मैदान असं आहे. एक दहा पंधरा मिनिटांनी मी परत एक नंदी बिंदी नंदी वगैरे यायला सुरुवात झाली की तुम्हाला शंभर टक्के मी लाईव्ह करा दाखवतो, प्रयत्न करतो. तत्पूर्वी धन्यवाद सगळ्यांना आणि मी लवकरच परत लाईव्ह येतो. लखन मित्रांनो, सगळे नंदी तुम्हाला भेटणारच बघायला शंभर टक्के. फक्त लाईव्ह यानंतर ना शुभम वाघ विठ्ठलाला त्याच्या शंभर टक्के येणार आहे. मदर्स डे बकासूर आलाय का? येईल येईल मित्रांनो. अं, दादा तुम्ही अं, प्रमोद अडके, मी तुम्हाला सांगितलं पुढच्या मैदानात शंभर टक्के येईन, नक्कीच आपण विजिट घेऊ अं, तिरकवडीच्या मैदानात. महाराज आणि मथुर लवकरच. महाराज छान पळतोय मित्रांनो, फक्त त्याला फाटीचा जरा प्रॉब्लेम येतोय, नाहीतर फाट्या मित्रांनो साधारणतः अं, पंधरा फुटाच्या आणि आठ फाट्या आहेत मला वाटतं, आठ आहेत. अं, मथुर महाराज लवकर बिनजोड शंभर टक्के, एक टॉपचं स्पीड लागेल बिनजोडला. मित्रांनो लवकर मी लाईव्हला येतो परत. अं, धन्यवाद सगळ्यांना, असंच लाईव्हला या.